नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वन पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जनरल पेपर आहे आणि यामध्ये टोटल युनिट संख्या दिलेली आहे दहा. सो आजच्या सेशनमध्ये आपण मोस्ट एक्सपेक्टेड एम सी क्यूज प्रश्न अभ्यास करणार आहोत संशोधन अभियोग्यता research aptitude यावर आधारित. एम सी क्यू सिरीजचा हा लेक्चर फाईव्ह आहे. यापूर्वीचे सेशनमध्ये आपण teaching aptitude या भागावर महत्त्वपूर्ण प्रश्न अभ्यास केलेले आहे. सोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी सात एप्रिल दोन हजार चोवीसची एक्झामिनेशन आहे, ही एक्झामिनेशन टार्गेट करीत असणाऱ्या स्टुडंटसाठी पाच हजार प्लस एम सी क्यूजची पी डी एफ्स अवेलेबल आहे. या पी डी एफचा जर आपण अभ्यास केलेला तर नक्कीच रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न जे आहे ते यामधून येताना नक्कीच दिसून येईल. सो पाच हजार प्लस एम सी क्यूची पी डी एफ प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन. यासाठी आपल्याला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच पाच हजार plus M C Q P D F जे आहे ते घ्यायचं आहे. फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये हे अवेलेबल आहे. सो आजचा प्रश्न आहे, परिकल्पना म्हणजे डॅश. ए समस्यांच्या निराकरणाबाबत तात्पुरते विधान, बी आहे संशोधनाचे धैर्य दर्शवणारे विधान, सी पूर्व संशोधनावर आधारित विधान आणि डी निष्कर्ष संदर्भातील विधान. सो परिकल्पना हायपोथेसिस याचा अर्थ काय होतं, हे संभावित उत्तर असतं, म्हणजे समस्येच्या निराकरणाबाबत तात्पुरते विधान आहे. नेक्स्ट आहे कार्योत्तर संशोधन म्हणजे पोस्ट फॅक्टो रिसर्च म्हणजे काय होत असतं. ए आहे घटना घडल्यानंतर संशोधन करणे, बी आहे घटना घडण्यापूर्वी संशोधन करणे, सी आहे घटना घडत असताना संशोधन करणे आणि ऑप्शन डी आहे घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन संशोधन करणे. सो कार्योत्तर संशोधन म्हणजे पोस्ट फॅक्टो रिसर्च जे आहे, एखादी पर्टिक्युलर घटना घडल्यानंतर आपण काय करीत असतो, संशोधन करीत असतो. म्हणून इथे योग्य उत्तर ऑप्शन ए आहे. एखादी घडल्या घटनानंतर घडल्यानंतर जे संशोधन आपण करणार त्याला कार्योत्तर संशोधन म्हणतात. नंतरचा प्रश्न आहे, प्रत्यक्षवाद दृष्टिकोनाचा जनक खालीलपैकी कोण आहे? पॉझिटिव्हिझम अप्रोच आपण बघतो है ना. सो त्यांचा जनक कोण आहे? Option A John Dewey, B आहे जॉन मिल, सी आहे ऑगस्ट काम्ट आणि डी आहे जॉर्ज डार्विन. सो प्रत्यक्षवादाचे जनक आहे ऑगस्ट काम्ट है ना. ओके, नेक्स्ट वन आहे, खालील कोणत्या संशोधनात व्यक्तिनिष्ठ दोष आढळून येत नाही है ना. व्यक्तिनिष्ठ दोष कुठे आपल्याला दिसून येत नाही असा आपल्याला सरळ सरळ प्रश्न आहे. आता व्यक्तिनिष्ठ दोष म्हणजे काय, म्हणजे आपल्या भावना, आपले विचार, आपले वैयक्तिक जे काही अनुभव आहे ते जर आपल्या संशोधनाला प्रभावित करत असेल किंवा आपण आपले पर्सनल ओपिनियन जेव्हा एखाद्या टॉपिक विषयी द्यायला सुरुवात करतो त्याला व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोन असे म्हणतात. सो ऑप्शन ए आहे संख्यात्मक संशोधन, बी आहे गुणात्मक संशोधन, सी विश्लेषण आणि डी आहे व्यक्ती अभ्यास व्यक्ती अभ्यास पद्धती. सो यामध्ये व्हेरी करेक्ट आन्सर आहे संख्यात्मक. आता नंबर न्यूमेरिकल रिसर्च जो आहे तो आपल्याला व्यक्तिनिष्ठ दोष यामध्ये आढळून येत नाही, कारण हा बेस ऑन नंबर असतो. काय असतो? बेस ऑन नंबर असतो आणि नंबरमध्ये चुका आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन ए आहे. नेक्स्ट आहे मानवी आंतरक्रियांच्या गुंतागुंतींचे अधिक चांगले आकलन करून घेण्यासाठी कोणता संशोधन उपयुक्त आहे? ए आहे प्रायोगिक संशोधन, बी संख्यात्मक संशोधन, सी गुणात्मक संशोधन आणि डी प्रत्यक्षवादी संशोधन. सो मानवी आंतरक्रियांचं जर गुंतागुंत आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे तर त्यासाठी आपण काय करणार आहोत? गुणात्मक संशोधन करूया, कारण पर्टिक्युलर मानव मानवी समाज यामध्ये असणारे रिलेशन हे जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर आपण त्यांचं गुणदर्शन करणार आणि जेव्हा आपण गुणांचा अभ्यास करतो त्या संशोधनाला गुणात्मक संशोधन म्हणतात. त्यामुळे very correct answer option C आहे. नेक्स्ट वन आहे दोन अध्यापन पद्धती यशस्वी आणि अपयशाचे कारणे शोधण्यासाठी संशोधनाचा कोणता प्रकार किंवा कोणत्या पद्धतीचा वापर करता येईल, उपयोग करता येईल? ए आहे सर्वेक्षण पद्धती, बी आहे प्रायोगिक पद्धती, सी सहसंबंध पद्धती आणि डी तुलनात्मक कार्यकारण. तर मला सांगा, जेव्हा आपल्याला दोन अध्यापन पद्धती, आता ही एक पद्धत, ठीक, ही आपली दोन पद्धत, यामध्ये जर आपण अपयश आले, ठीक आहे, म्हणजे फेल झालो आपण, तर हे फेल होण्याचं आपल्याला काय करायचं आहे, रिझन जाणून घ्यायचं आहे. आता रिझन घ्या जाणून घ्यायचं आहे तर ए आणि बी मध्ये आपल्याला काय करावे लागेल, तुलना करावी लागेल. म्हणून व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी. नेक्स्ट आहे एक परिकल्पना ज्यामध्ये शून्य फरक किंवा निष्कर्ष आणि त्यांचे काल्पनिक मूल्य यांच्यात कोणताही फरक नसतो. आता परिकल्पनामध्ये बघा, एक जे आपलं हायपोथेसिस आहे या हायपोथेसिस मध्ये शून्य संबंध आहे. काय आहे? शून्य संबंध आहे. तर त्याला आपण काय म्हणूया, सोपी कल्पना म्हणूया, दिशात्मक कल्पना म्हणूया, स्क्वेअर परिकल्पना म्हणूया की शून्य परिकल्पना म्हणूया. सो मला सांगा, जर आपले दोन संभावित उत्तर आहे किंवा एखाद्या समस्येच्या निराकरण करण्यासाठी आपण काय करीत आहोत, जे आपलं कॉज, कारण आणि परिणाम किंवा जे आपले व्हेरिएबल्स आहे, variables A or variables B या दोघांमध्ये कोणतेही संबंध नाही, म्हणजे दोघांचे संबंध शून्य आहे. म्हणून इथे काय असेल, शून्य परिकल्पना, झिरो हायपोथेसिस असेल. नेक्स्ट वन आपण बघतो, परिकल्पना जी शून्य परिकल्पनाला पर्याय आहे डॅशद्वारे दर्शवले जाते. एच झिरो, बी आहे एच वन, सी आहे स्टॉप आणि डी आहे एच सिम्बॉलिक आणि ओ. तर सॉरी शून्य. ठीक आहे सर, ओके. सो मला सांगा की परिकल्पना जी शून्य याला पर्यायी असते म्हणजे त्याचे बिलकुल अपोजिट जे असणार त्याला आपण काय म्हणतो, एच वन म्हणतो. ठीक आहे, म्हणून इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट वन आपण पाहतो, हायपोथेसिस टेस्टिंग ही कोणत्या प्रकारच्या संशोधनाची मुख्य संकल्पना आहे? ए प्रायोगिक संशोधन, बी आहे ऐतिहासिक संशोधन, सी आहे सर्वेक्षण संशोधन आणि डी आहे व्याख्यात्मक संशोधन. सो हायपोथेसिस टेस्टिंग जे आहे गृहीतकांची चाचणी आपण कुठे बघतो तर प्रायोगिक संशोधनामध्ये, म्हणून योग्य उत्तर आपलं ए आहे. नेक्स्ट आहे, जेव्हा शून्य परिकल्पना खोटी आहे म्हणजे रिजेक्ट झाली असेल आणि आपण ते काय करीत आहोत, नाकारण्यात अपयशी झालो, ठीक आहे, तेव्हा याला कोणत्या प्रकारची त्रुटी आपण म्हणणार, म्हणजे टाइप्स ऑफ एरर्स यावर हा प्रश्न आहे. तर जर आपली परिकल्पना शून्य म्हणजे असत्य आहे तरीही ते नाकारता येत नाही तर याला आपण म्हणणार टाईप ए, बी आहे टाईप टू, सी आहे टाईप वन आणि टाईप टू, सी आहे टाईप वन आणि टाईप टू ही नाही. सो याला टाईप एरर वन म्हणतात. काय म्हणतात याला? Error one. ज्यावेळी जे आपली हायपोथेसिस आहे ते खोटी आहे, ठीक आहे, पण त्याला आपण खोटी असूनही त्याला नाकारू शकत नाही, तर याला म्हणा टाईप वन. ओके, नेक्स्ट आहे शोध नैतिकता यामध्ये काय समाविष्ट नाही? ए इमानदारी, बी आहे व्यक्तिनिष्ठ, सी आहे न्यायनिष्ठ आणि डी आहे वस्तुनिष्ठ. सो लक्षात घ्या, आपण बघतो की संशोधनाचा जे आपलं नैतिकता आहे त्यामध्ये जर वस्तुनिष्ठ दृष्टिकोन जे तथ्य आहे त्यावर आधारित आपल्याला फॅक्ट मांडायला पाहिजे, न्यायपूर्ण आपल्याला व्यवहार करावा, इमानदारीने आपल्याला शोध करायला हवं. पण व्यक्तिनिष्ठ म्हणजे पर्टिक्युलर पर्सनचं ओपिनियन होतं, त्यामुळे शोध नैतिकतेमध्ये व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनाला महत्व नाही. नेक्स्ट आहे संशोधनाचा दृष्टिकोन वाढवण्यासाठी काय उपयुक्त ठरतात? ए संशोधन कार्यशाळा, बी संशोधन चर्चासत्रे, सी आहे संशोधन परिषदे आणि डी आहे आपला ओके. त्यानंतर बघा only A, only B, only C आणि ऑप्शन डी आहे ए बी सी. सो संशोधनात्मक दृष्टिकोन वाढवण्यासाठी आपण बघतो संशोधन वर्कशॉप, सेमिनार्स अँड काउन्सिलिंग हे तीनही खूप उपयुक्त ठरतात, त्यामुळे डी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे संभाव्यता नमुना निवडीचे वैशिष्ट्य काय आहे? ए प्रतिनिधी नमुना निवड होते, बी नमुन्यांचं पर्याप्त आकार असतो आणि सी आहे विश्वसनीय नमुन्याची निवड होते. इथे ऑप्शन बघा, ऑप्शन ए आहे, ऑप्शन बी आहे ओनली बी, ऑप्शन सी आहे ए आणि बी आणि ऑप्शन डी आहे ए बी आणि सी. सो इथे योग्य उत्तर आहे संभाव्यता नमुना. आपण बघतो की हा प्रतिनिधी नमुना असतो, रिप्रेझेंट करीत असतो, यामध्ये पर्याप्त आकार असतो, ठीक आहे, आणि विश्वसनीय नमुन्यांची यामध्ये निवड होतात, त्यामुळे डी आपलं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन आहे चांगली संशोधन नैतिकता म्हणजे काय? आपल्या संशोधनाला प्रायोजित करणाऱ्या कंपनीचे गुणगान करणे. बी आहे पीएचडी केव्हा संशोधनाच्या विद्यार्थ्यांकडे विशिष्ट समस्या सोपविणे. सी आहे एखाद्या शैक्षणिक प्रकाशनाकरिता तुम्ही जो संशोधन पत्र लेख लिहित आहात त्यामध्ये गोपनीय मुद्द्यांवर सहकाऱ्यांशी चर्चा करणे. डी आहे एखादा संशोधन एखादा संशोधन लेख एकापेक्षा अधिकांमागे मासिकातून प्रकाशित करणे. तर ऑप्शन डी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे ज्या टप्प्यात संशोधक आपली निरीक्षणे करतो आणि त्याची नोंद करतो तो टप्पा म्हणजे माहितीचे मापन, बी आहे माहितीचे विश्लेषण, सी माहितीचे सहजीकरण आणि डी आहे माहितीचे संकलन करणे. तर याला आपण म्हणतो माहितीचे संकलन करणे, कारण त्यामध्ये आपण काय करणार, निरीक्षण करणार आणि नोंद करू. नोंद करणं म्हणजे काय, आपण माहिती कलेक्ट करणं होते. ठीक आहे. नेक्स्ट वन बघा, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? क्षेत्र अभ्यास पद्धती प्रत्यक्ष क्षेत्रात जाऊन माहिती मिळवली जाते. बी आहे क्षेत्र अभ्यास समाजातील लोकांशी जवळीक साधण्याचा अचूक माहिती याद्वारे आपल्याला मिळवता येतो. सो इथे ऑप्शन ए ओनली फक्त एक, बी आहे ओनली बी, सी आहे ए आणि बी दोनही आणि डी यापैकी नाही. तर क्षेत्र अभ्यासमध्ये दोनही स्टेटमेंट इथे करेक्ट आहे. नेक्स्ट वन बघा, संशोधनात माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचे फायदे, माहितीचं संग्रहित करता येते, बी वेळ आणि श्रमाची बचत होते, सांख्यिकीय सॉफ्टवेअरचा उपयोग करता येतो आणि ऑप्शन डी आहे आपलं वरीलपैकी सर्व. सो इथे ऑप्शन क्रमांक डी, कारण तंत्रज्ञानाचा जेव्हा वापर करूया तेव्हा डाटा कलेक्ट करणं, वेळही वाचतं आणि संख्यात्मक माहिती सुद्धा सॉफ्टवेअरचा वापर करता येतो. नेक्स्ट आहे कोणती बाब, नेक्स्ट प्रश्न आहे कोण खालीलपैकी कोणती बाब संशोधन आराखड्यामध्ये नोंदवली जात नाही? ए संशोधनाचा विषय, बी आहे संशोधनाची साधने, सी आहे संशोधनाचं जनसंख्या किंवा न्यायदर्श आणि डी आहे संशोधनाचा निष्कर्ष. सो संशोधनाचं आपण बघतो की साधने आणि तंत्रे यांचा समावेश नसतो, इतर घटकांचं आराखड्यामध्ये समावेश जो ओके आराखड्यामध्ये इतर गोष्टींचा काय असतो समावेश आपल्याला दिसून येतो. आता बघा, विषय नोंदवावं लागतं आपल्याला, साधने नोंदवावी लागतात, जनसंख्या नोंदवावी लागतात, पण निष्कर्ष नोंदवत नाही. ठीक आहे, कारण तो कच्चा नमुना असतो. ठीक आहे, म्हणून तर ऑप्शन डी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे वर्णनात्मक संशोधन वर्णनात्मक संशोधनात आराखडा यांचा मुख्य उद्देश काय? ए सामाजिक घटकांचं प्रायोगाद्वारे परीक्षण, बी आहे सामाजिक समस्यांचे निदान करणे, सी सामाजिक घटनेत अंतर्भूत असणाऱ्या कारणांचा शोध घेणे आणि डी व्यक्ती, समूह आणि समाजाची विस्तृत माहिती देणे. तर मला सांगा, वर्णनात्मक संशोधनामध्ये आपण व्यक्ती, समूह आणि समाजाची विस्तृत माहिती देतो. ठीक, नेक्स्ट प्रश्न आहे, संशोधनातील कोणत्या प्रकारच्या मुलाखती प्रश्नकर्ता व उत्तरकर्ता यांचं भरपूर स्वातंत्र्य असते? ए अनौपचारिक मुलाखत, बी औपचारिक मुलाखत, सी आहे आपलं औपचारिक आणि अनौपचारिक मुलाखत आणि डी आहे संरचित आणि सुरक्षित मुलाखत. तर ही आहे अनौपचारिक मुलाखत ज्यामध्ये पूर्णतः स्वातंत्र्य असतं. अशाच प्रकारे सेशन बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.